हे समजू नको भोळा मला हे गमिशाना, समजू नको भोळा मला आहे गमिशाना, सोडणार नाही ग राधे तुला नंदाचा काना, सोडणार नाही ग राधे तुला नंदाचा काना. हे सर माफ करा, मला माहिती आहे सप्तसुरांची मी मर्डर केल्या आल्या, पण तर स्किटला करावं लागतं. आणि बकालची टीम पण आले. बकाल कुठला सगळा सुकालच दिसतोय सोफ्यावर. जाऊ दे जाऊ दे. काय प्राजक्ता एकटीच बसले जणू. आला वसाडीचा फोन आला. जरा दुसऱ्याच्या घरासमोर रांगोळी टाकून म्हटलं तर लगेच वसाडीचा फोन येतो. हॅलो काय घ्या, हा पोचलो पोचलो पोचलो. वाईल्ड कार्डच्या नावाखाली पुन्हा बोलवला नाही आहे. नाही काय नाही, नवीन काय नाही, जुनीच पापं करायचे तर नाही सगळं. हा हे पण एक लक्षात ठेव, तू जरा धाकट्याकडे लक्ष दे. दिवाळीचा टाइम आहे, बाहेर फटाके फुटतायत माहिती आहे ना. मागल्या टायमाला काय झालं माहिती आहे ना, करंजी खात विजलेल्या फुलभाज्याच्या काडीवर बसला आणि सगळी कागदपत्र चुरमुरले त्याची. हा त्या धाकट्याकडे जरा लक्ष. माझी काळजी करू नको, माझी काळजी काही करू नकोस. मी तर आपला बॉम्बलाचा सांबार आणि भात खाऊन आलोय. आणि ती शेजारची संगी आहे ती, तिने 2 लाडू पण दिले आणि बेसनचे, तर पण खाऊन आलोय. नाही अगं मी रस्त्याने एकटाच चाललो होतो, तिने हाक मारला म्हणून गेलो. अगं होय मी येली सारखी संशय घेते. घबराव, दसऱ्याला तुझ्या जिभेची शस्त्र म्हणून पूजा केली म्हणून काय दिवस रात्र तासच बसशील मला वसाडी. फोन ठेव. नाही तर काय सारखी संशय घेते, फटकीच गावली नाही ती. आता मला या वयात ढीक दिवाळी साजरी करावी वाटेल, पण फटाका सापडाय नको. नाही तर काय. झालं, आतिषबाजी करून झाले, आता मूल मुद्द्यावर येऊया, म्हणजे फालतूगिरीला सुरुवात होईल. काय हा तर मंडळी ओळखली काय झालेले चेहरे बघा. शेंद्रू गानू देवलेकर, नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. मी कोकणात आलोय, कोकणचं बुलबुली सौंदर्य आहे मी. तर काय दिवाळीत काय सगळेजण फराळ करतात, तर मी ना काहीतरी जाऊ वेगळं करायचं ठरवलेलं आहे. काय समजलं? वेगळं म्हणजे काय, कोकणात ना माझं चॅनल लय फेमस झालंय, शेंद्रू मराठी खनूया कोकणची माती, खरं. तर त्याचं काय 1 वर्ष पूर्ण झालंय, तर म्हटलं 1 वर्ष पूर्ण झालंय तर आता अवॉर्ड चिकटवून टाकू. तर मला अवॉर्ड फंक्शन करायचं आहे, काय समजलं. आणि त्याच्यासाठी मी मुंबईसने एक ताट अँकर बोलवलाय. तर आलाय कुठे जा, पण हेल्पट नाही कुठे झॅमन्या आला का नाही तो.
नमस्कार नमस्कार नमस्कार. एकदा जोरदार टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवल्या मी स्क्रिप्ट विसरतो. तर गर्दी, खड्डे, महागाई, दुःखाचे डोंगर 17 आणि ह्याच्यावर उपाय म्हणून घेऊन आलोय तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा, विनोदाचा नवा हंगाम. जमलंय ना
जमलंय जमलंय.
ताई? जमलंय बोलली
हे हेनरिया इकडे, ती अँकरिंग बद्दल जमलंय बोलली. तुला हजार वेळा सांगितलं स्किटच्या ऍक्टरला पिक्चरच्या हिरोईनी पटत नाही, तरी जो सारखा सारखा आपला दाणं टाकतोय. आता एवढा याला हो काय सांगितलं नाही तर काय. आणि आणि एवढा पार्टनर तुझा एवढा मोठा लांब लचक पॅच बोलून इथे एकटा उभा आहे, त्याचं काय नाही, आल्याला चालला आपला प्रेमाचा हल्दू किंकू साजरा करायला. मी आला हो.
शटअप. एक ग्रीन टी आणि ब्रेड बटर सांगा.
कोण मी?
हा मग
तुला ग्रीन टी? अरे मी शेंद्रू गानू देवलेकर आहे, मी हड बोलायला पण माणूस ठेवलाय कामावर. मी आला सांगणार मला.
शेंद्रू गानू देवलेकर ज्यांनी मला फोन केला होता.
होय मिस्ता कोकणचा चॉकलेट हिरो. परवास कसा झाला तुझा?
प्रवास ओके झाला, फक्त थोडी पाठदुखी आहे एवढंच.
रस्त्यामुळे ना?
हा
अरे होणारच ती, मला रस्त्याचे झाले जो गावने एवढे मोठे खड्डे नाही तर काय. तर जाऊ दे, तुला मी कशाला बोलवलंय आता? अँकरिंग करायला.
हो हा.
काय जमायला लक्षात आहे ना? तर मला तुला विचारायचं आहे की ह्याच्या अगोदर काय अँकरिंग केलंयस काय, कुठे शिकलायस काय?
नाही नाही, म्हणजे मी ह्याच्या आधी अँकरिंग केलं नाहीये, पण मी अँकरिंग शिकलोय आणि खूप मोठ्या माणसांकडे शिकलोय.
हा काय बोलतो, कुणाकडं?
नाही असं ते चार चौघात नाव नाही घेत मी.
लाच काढते
नाही नाही नाही, ॲक्च्युली ती मोठी माणसं आहेत ना, म्हणजे मॅडम प्रियदर्शिनी आणि सर तेजस, मोठी माणसं.
म्हणजे तुम्ही तिघांनी एकदम इंडस्ट्री सोडायचं ठरवलेलं आहे. चांगलं आहे, चांगली आहे.
एक मिनिट, उलट सुलट बोल नका त्यांच्याबद्दल, मी आदर करतो त्यांचा.
अरे मला आदरच आहे, पोरं चांगली आहेत, गोंडस आहेत, चिकनी आहेत, त्याच्याबद्दल काय वाद नाही. पण तू आता आलायस कुठे? कोकणात.
हां हां,
तर मला काय कोकणच्या स्टाईलनं सगळं करायचं, काय समजलास?
अच्छा, म्हणजे something different.
Yes yes yes, कोकणच्या स्टाईलनं सगळं करायचं आहे.
हां काय?
अँकरिंग म्हणजे काय आता आपल्याला चांगलं कोणतरी लागेल तुझ्याबरोबर ना, मी तुला देणार आहे.
अच्छा, म्हणजे आधी रिहर्सल तुम्ही माझी घेणार आणि मग स्टेजवर माझ्यावर को अँकर असणार
हां, मी को अँकर होणार तुझा. कशा काळजी करतोय, मी आहे ना.
तुम्ही?
हा, मी सगळं करतो.
हां
सुरुवातच आपण अँकरिंग नाही करायचे, इंट्रोडक्शन आहे.
हां
ते बघ, स्टेजच्या इथं जायचं, सेंटरला डोले डोले घालायचे.
हां हां
मला काय दिसत नाही पण तू घाल. डोले डोले घालायचे आणि ना समोर चालले जायचा.
हां.
मिस्ता, अरे मिस्ता, मिस्ता चैतन्याचा झरा, फणसातला गरा, गरीबातला अँगर, दुष्काळातला टँकर, लोंब्या चंदूरकर, तुमचा आवडता अँकर.
आहा.
हे चांगलं आहे सगळं, पण ते ॲक्च्युली अँकर असा नाही करत.
हा.
म्हणजे मी हा शो ॲज अ ऑस्करची अँकर लिंक सारखा बघतोय, म्हणजे ऑस्करचा अवॉर्ड शो बघतोय.
हां हां बरं दाखव काय तर.
त्यामुळे कसं मी असा येईन, welcome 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 to all and love you all, असं एक चार वाक्य इंग्लिशमध्ये बोलायची, सगळे इम्प्रेस.
केला ना वसाडेगिरी. कोकणात इंग्लिश चालत नाही, म्हणजे प्रॉब्लेम काय नाही आहे, पण आम्ही सगळं संध्याकाळी 7 नंतर बोलतो इंग्लिश. तोवर काय करायचं?
काय कसं आहे ते, काय चैतन्याचा गरा आणि कोण काय झरा काय,
अरे काय माणूस म्हणायचा? चैतन्याला गरा कधी लावलास तू? हा? अरे चैतन्याचा झरा आणि फणसातला गरा, गऱ्यांची अपरातपर करू नको, फणसावर लात मारीन. हा
तुम्ही मला ते लिहून द्या, मी पाठ करेन आणि बोलेन.
हा चालेल, तू बोलशील ना?
हां बोलेन, हां हां बोलेन बोलेन, नाही नाही,
हे पाठ करायचा, मला अजिबात काही लूज पाहिजे नाही. कोकण तुला मुंबईतनं बोलवलंय, कोकणात इज्जत आहे माझी.
हां
कळलं काय? हे बघ, आता पहिली ही फालतूगिरी झाली, त्याच्यानंतर हे पुढचं तुला वाचायचं आहे. पहिली स्पॉन्सर लिस्ट आहे, ती वाचून सुरुवात कर. घे.
वाचतो.
हा.
तर स्पॉन्सर्स आहेत बेमट्या मसूरकर, मसाल्याचे व्यापारी, हेमा जया रेखा सुषमा, सगळ्यांना आवडतो मसाला.
हम्म हम्म बरोबर.
हे कुठलं यमक आहे?
ह्या सनी भूषणचं यमक आहे, तर काय जुलत नाही, प्रयत्न होतो फक्त. हा त्याने लिहिलेला आहे. हा.
बंडू चिकन पोल्ट्री फार्म, इथे अंडी ओशाळतात.
बेफाट नुसती फरफटतात. पुढचा वाच.
अँकर. हां, अखिल भारतीय सरपंच संघटना प्रस्तुत शेंद्रू मराठी अवॉर्ड्स मध्ये मी लोंब्या चंदूरकर तुमचं स्वागत करतो.
हा
माझं नाव लोंब्या नाही हो, बदाम.
मग तुझं नाव काय आहे? मग लोंब्या काय वाईट आहे? घे मी आला नाही तर काय. बदाम, थोड्या दिवसांना अक्रोड, काजू, मनुका सगळं सांगशील. आम्हाला पचायला हवं. कोकणाला एक भाकरी मिळतात.
आता वाचतो.
भडकू नका, भडकू नका, वाहनांचा कडीन. हा बोल काय तर पुढचा.
हा, तर सुरुवात करूया पहिल्या अवॉर्डला, सर्वोत्कृष्ट मालिका आणि नामांकन आहेत रत्नागिरीची हास्य वांद्रा,
हम्म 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 ती माकडा जमा केलेली आहे, ती माकड चालू करतात स्टेजवर येऊन, म्हणून हास्य वांद्रा.
हम बेटकर तुम शिवलकर. ही कुठली सिरियल आहे आणि ह्या सिरियलची स्टोरी काय आहे?
ही सत्य घटनेवर आधारित आहे, दोन करिअर चुकलेल्या मित्रांची गोष्ट आहे.
करतो.
हा ना चल हो दे पुढं.
आणि पुढची सिरियल आहे कोय माझी आंबा तुझा. हे कुठल्या सिरियलचं नाव आहे?
अरे अरे असं असं जायचं अंगावर कशी येतोस?
कोय माझी आंबा तुझा दोन शेजाऱ्यांची गोष्ट आहे. काय झालं, एक कोय रोवतो आणि झाड दुसऱ्याच्या अंगणात होतं. मग आंबा कुणाचा ह्याच्यावरनं दोघांची भांडणं होतात, मग दोघं कोर्टात जातात, मग कोर्टरूम ड्रामा बसवलाय मी. काय जमायला वाच काय तो.
पुढचं वाचतो. आणि सर्वोत्कृष्ट मालिका आहे कोय माझी आंबा तुझा.
वा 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 वा, द्या
नमस्कार.
ते द्या, बक्षीस द्या.
तुम्हाला कशाला, जे जिंकले ते येतील ना.
अरे माझी सिरियल आहे कोय माझी आंबा तुझा. हे असलं मलाच काहीतरी सुचतं. जाऊ.
तुमच्याकडे थोडी लाज लज्जा शरम.
नाही, माझ्याकडे तंबाखू आहे पाहिजे.
अगं बघा, तुम्ही स्वतःच अवॉर्ड शो करताय, स्वतःलाच बक्षीस घेताय, स्वतःच घ्यायला येताय, सगळं स्वतः करताय.
मग आता टॅलेंटच माझे तेवढं आहे, त्याला मी करू तरी काय?
आज घाला तर टॅलेंटला.
पुढचं वाट चढू नका अंगावर.
वाचतो.
बोलायला कुणी, मी की तू?
अच्छा हा वाचतो.
हा वाला.
हा तर सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा आणि विजेती आहे चिंगी होद्रेकर. आता चिंगी होद्रेकर म्हणून तुम्ही येऊ नका, मुलीचं नाव आहे.
होय, पण मलाच यायला लागल, माझ्या सासूचं नाव आहे तो.
हा
हा, चिंगी होदरेकर माझी सासू.
अहो तुम्ही स्वतःच्या सासूला विनोदी व्यक्तिरेखा म्हणून पुरस्कार देताय?
तू तिला बघ, माझ्या बायकोला बघितल्यावर तुला कळेल केवढी मोठी कॉमेडी केला नाही तिनं. तिला काय देणार नाही हो, तिला द्यायला पाहिजे. ढोली नुसती खाऊन माजली आहे फक्त, काय बाकी येत नाही. दिवसभर गाऊन घालून पडून असते रे.
हे सगळं नाही हो, हे बरोबर नाही.
पुढचा वाच तू. नाही नाही पटत नाही, तू मोठा स्टीवन स्पिलबर्ग. वाच नाही तर काय. पुढचा वाच सगळा.
मी नाही वाचणार पुढचं, मी पाठ करेन पुढचं कुठेतरी जाऊन.
का
व्हॅनिटी कुठे सांगा.
तुला व्हॅनिटी पाहिजे?
हा व्हॅनिटी पाहिजे.
मजा तिकडे ना आंब्याच्या झाडाखाली स्वप्नील सुताराचा रिक्षा टेम्पो लावलाय, त्या गणपत टाकले, त्याच्यावर जाऊन बस.
तुम्हाला काय अक्कल आहे का?
काय
मुंबईवरून आलेल्या अँकरला तुम्ही टेम्पोमध्ये बसायला सांगताय?
मग काय उरावर बसू? मिळालास?
मी करणार नाही अँकरिंग बिंकरिंग, मी जाईन इथून निघून, आधीच सांगतोय.
कशाला तापतोस हा एवढा? बीपी कमी कर ना.
बीपी कमी कर, काय तुम्ही करताय तसं?
सावकाश सावकाश. अशा वेळी जेव्हा अँकर चिडतो ना तेव्हा मी त्याचा कपल डान्स ठेवतो.
कपल डान्स म्हणजे हिरोईन आणि मी.
हा, मला माहित आहे मुंबईचे हिरो कसे पिघलतात ते, मला सगळं माहिती आहे.
पण मी रिहर्सल करीन त्या मुलीबरोबर.
दिवसभर कर, मला काय प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे मग बोलवा, मी रिहर्सल करतो.
शीतल आहे, शीतल नाव. शीतल बाय माझे, ये बाय घे. शीतल, तुझा ह्या रानटी सौंदर्य दाखवशील हा?
वो त्याला मीच दाखवायचं आहे.
हा तूच दाखव, म्हणजे टाकायचा मारायचा मरू दे. हा
ही शीतल नाही, हा शीतल आहे.
मग तर मला माहिती आहे, तर तू नट म्हणून त्याच्या अंतर्मनात बघ, कळलं काय?
अंतर्मनात वगैरे मी नाही याच्यावर डान्स करणार, आधीच सांगतो. हा नाही नाही मला नाही करायचं याच्यावर डान्स.
अरे का?
नाही नाही नाही, करा जरा.
अरे ऐक ना, अरे काय काय चल, मला नाही करायचं, फालतू आहे तुमचा.
अहो करा ना, वायच कंबर हलव. अहो करा ना.
हे घे तुमचा अवॉर्ड शो आणि तुम्ही सगळे फालतू माणसं.
अरे शीतल अडव त्याला.
मी नाही चल परत येणार इकडे, चल हट.
असं काय करतात? हा
झालं तुझं सौंदर्य बघून सगळे पलतात का?
पलतात नव, जलतात.
मग जलतात?
तर
मग आता अँकरिंग कोण करेल?
हडकऱ्याला घेऊया, तर चांगला वाजवल पण.
होय तर.
2 in 1 होईल.
होय मग.
वाजव रे.
अहा.